एकनाथराव शेटे महाविद्यालयास नॅक मूल्यांकनात बी ग्रेड प्राप्त. श्री एकनाथराव सहादू शेटे कला, वाणिज्य व विज्ञान क- वरिष्ठ महाविद्यालय, देवळाली कॅम्प, नाशिक महाविद्यालयानं नॅक मूल्यांकनात सहभाग घेऊन नोंदणी केली होती. दिनांक पाच व सहा जून दोन हजार पंचवीस रोजी महाविद्यालयाचं ऑनलाईन पद्धतीनं मूल्यांकन करण्यात आलं. याप्रसंगी नॅकच्या पियर टीम कमिटीचे अध्यक्ष माननीय डॉक्टर अमित चौधरी, सदस्य डॉक्टर नीरज कुमार सिंग, डॉक्टर प्रवीण कुमार यांनी सात निकषांच्या आधारे महाविद्यालयाची पडताळणी केली. कागदपत्रांची पूर्णपणे तपासणी व महाविद्यालय पाहणीसाठी ऑडिओ व्हिडिओ टूर हे या ऑनलाईन मूल्यांकन कार्यपद्धतीचं मोठं वैशिष्ट्य होतं. नॅकच्या पियर कमिटीनं पाठवलेल्या दोन दिवसांच्या पूर्णवेळ वेळापत्रकाप्रमाणे सर्व निकषांची छाननी व पडताळणी करण्यात येऊन महाविद्यालयास बी ग्रेड मूल्यांकन श्रेणी प्रदान करण्यात आली. ग्रामीण भागातील अतिउच्च दर्जाच्या भौतिक सुविधा तसेच तांत्रिक सुविधांनी युक्त असे उत्तम महाविद्यालय असा गौरव नॅक पियर कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर अमित चौधरी यांनी केला. संस्थेचे सहकार्यवाह व महाविद्यालयाचे समन्वयक जितेंद्र भावसार म्हणाले की, बी ग्रेड मूल्यांकन मिळवून महाविद्यालयाची मूल्यांकनाची पायाभरणी झालेली आहे. भविष्यात महाविद्यालय ए प्लस प्लस पर्यंतचा प्रवास यशस्वीपणे करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. त्यांनी लोणी महाविद्यालयाचे डॉक्टर अशोक कांबळे, शिरसुंडी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उमेश तुपे, नाशिक रोड येथील महिला महा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर समीर लिभारे, डॉक्टर प्रकाश वारकरी यांचे संस्थेच्या वतीने आभार व्यक्त केलेत. संस्थेचे कार्यवाह सचिन पाटील यांनी सर्वांचे अभिनंदन करून येणाऱ्या काळात महाविद्यालय B S C I T, data science, नर्सिंगसारखे paramedical courses मंजुरी घेऊन सुरू करण्यात येणार असल्याचं सांगितलं आहे. प्राचार्य डॉक्टर मृत्युंजय कापसे यांनी संस्थेचे संस्थेनं पुरवलेल्या सोयीसुविधांबाबत सर्वांनी केलेल्या सर्व प्रकारच्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. संस्थेचे कार्याध्यक्ष एकनाथराव शेटे, उपकार्याध्यक्ष अनंतराव अथनी, कार्यकारिणी सदस्य भगवान कटारिया, अनिल कवडे, श्रीमती हेमांगीताई पाटील यांनी प्राचार्य व सर्व प्राध्यापक वृंद यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.